नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik Poultry Farm. पाहू शकता मित्रांनो, आत्ता आपल्याकडं एक 37 दिवसाचा पक्षी विक्रीसाठी आहे आणि विक्री चालू आहे मित्रांनो त्याची. मित्रांनो, जर कोणाला पक्षी पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. विक्री चालू आहे मित्रांनो आपली, पाहू शकता तुम्ही. चल पारो. मित्रांनो, हा अहिल्यानगर दौंड बारामती हायवे आहे. नॅशनल हायवे क्रमांक 160 आहे मित्रांनो हा, पाहू शकता. आणि समोर हॉटेल नगरी मेजर आहे मित्रांनो. आणि त्याला लागूनच आपलं रोड टच आपलं मित्रांनो फार्म आहे, पाहू शकता. हा रोड आहे आणि हा फार्म आहे मित्रांनो. तर कोणाला जर गावरान कावेरी कोंबड्या पाहिजे असतील तर जवळ संपर्क करा मित्रांनो. आणि हे कोंबड खत आहे मित्रांनो 23 गोण्या, तर 23 गोण्या शिल्लक आहे मित्रांनो कोंबड खताच्या. कोणाला जर कोंबड खत पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. एकदम गावरान कोंबड्यांचं खत आहे आणि त्याच्यात तूस मिक्स राहते मित्रांनो. तर पहा, कोणाला जर कोंबड खत पाहिजे असेल तर तेही मिळेल मित्रांनो. तर हा समोरचा पक्षी आहे, तर हा पक्षी मित्रांनो आपल्याकडं हा समोर दिसतोय तुम्हाला.
हा 30 दिवसाचा पक्षी मित्रांनो. आणि पलीकडचा जो दिसतोय तुम्हाला पलीकडच्या कंपाऊंडमध्ये तो 37 दिवसाचा आहे. तो आपण विक्री चालू आहे दोन्हींची पण. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आणि मित्रांनो, पक्षी घ्यायला येताना कॅरेट घेऊन या, म्हणजे कॅरेटमध्ये सेफमध्ये पक्षी घरापर्यंत आरामशीर जातो, मर होत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला फार्म आणि आपलं घर हे अहिल्यानगर दौंड हायवेवर आपलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो पहा, कोणाला जर पक्षी पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. नमस्ते. हे बापकर पाहुणे.
काय व्हिडिओ शूटिंग चालली?
हा,
अरे बाजारात आले त्यांचं घ्या शूटिंग.
हे आमचे बापकर दाजी.
कोणाला पाठवताय?
या इकडून आता आपण समोरून इकडून इकडून इकडून.
कोणाला पाठवताय?
हे आमचे दाजी आहेत बापकर.
थांबा. हो.
यांचं मित्रांनो वॉशिंग सेंटर आहे.
हा,
सांगा तुमचं वॉशिंग सेंटर कुठे आहे बोला.
आपलं पेट्रोल पंपापाशी, शिंद्यांच्या पेट्रोल पंपापाशी,
हा बोला ना, कुठे आहे? हो, कोणत्या रोडला आहे?
Nagar Daund highway road,
Nagar Daund
highway road.
तर नगर दौंड हायवे आणि
हां, डोकराई फाट्याच्या अलीकडे
हा डोकराई फाट्याच्या अलीकडे कोणता पेट्रोल पंप आहे?
प्रतीक फ्युलिंग सेंटर.
हा, प्रत्येक फ्युल सेंटर जवळच त्यांचं वॉशिंग सेंटर आहे मित्रांनो. जर कोणाला गाड्या वगैरे काय धुवायच्या असतील तर संपर्क साधा.
धुवायचं असेल वॉश सजावटीच्या आधी तिथे धुवायला आणा आणि मग इकडं पेंटरकडे आमच्या इकडं हा सजावटीला या.
हा हा मित्रांनो, आपल्याकडे गाडी ज्या वेळेस आपल्याकडे गाडी डेकोरेशनला येते त्यावेळेस गाडी धुवायला यांच्याकडे उपलब्ध आहे.
हा हा, त्यावेळेस धुवून तिथून धुवून आणा. यांच्या आमच्याकडे पाठवून.
आणि तुमचा नंबर सांगा ना म्हणजे.
आपला नंबर द्या. 7028.
हा, तुमचा नंबर?
7028.
हां.
1142.
हां.
97.
7028.
1142 97.
1142 97 आहे ना?
हो, पेंटर बापकर बस.
बर.
येऊ का आता?
बर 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 या आता, लय बिल झालं.
काय कुठं गेले आता आमचे?
काय आहे ना घरातच.
कुलप लावून कुठं गेले?
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला फार्म पण आहे आणि आता आपल्याकडे पेरू पण विक्रीला आहे मित्रांनो, तैवान पिंक. तर किरकोळ विक्रीसाठी जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. तैवान पेरू पण आपण पेरू कोणाला हात विक्रीवर वगैरे पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. त्याची विक्री चालू आहे मित्रांनो. तर काल आपण पाठवला होता मार्केटला, एक 15 कॅरेट पाठवला होता. त्याच्या आधी पाठवला होता आपण 25 कॅरेट. तर पहा मित्रांनो, पेरूसुद्धा मिळेल आपल्याकडे तैवानचा. आणि हे आपला फार्म आहे मित्रांनो. कोणाला जर पाहिजे असेल पक्षी तर जरूर संपर्क करा. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या कार्तिक पोल्ट्री फार्मला, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनेलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपलं फेसबुक पेज पण आहे मित्रांनो, Kartik Poultry Farm या नावाने, तर त्या पेजलाही फॉलो करा मित्रांनो. धन्यवाद.